अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या अनुषंगाने आणि प्रशासनाच्या विविध विभागाकडून करण्यात येत असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेण्याकरिता तीस जुलै रोजी आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेखाली माहूर पंचायत समिती सभागृहात आढावा बैठक पार पडली. प्रस्तुत बैठकीत शिक्षण, आरोग्य, वीज, कृषी, रस्ते बांधकाम, घरकुल इत्यादीसह इतर प्रश्नांकडून पुरविण्यात येणाऱ्या सोयी सुविधांमधील अनेक उणीवावर बोट ठेवत आमदारांनी महत्त्वपूर्ण सूचना करत शासन स्तरावर तालुक्यातील विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली. माहूर पंचायत समितीच्या स्वर्गीय वसंतराव नाईक सभागृहामध्ये आयोजित आढावा बैठकीमध्ये तालुक्यातील विविध विभागाचे विभाग प्रमुखाकडून चालू पावसाळ्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आणि कुठल्या सोयीसुविधा जनतेला पुरविल्या जात आहेत, शिवाय नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले प्राणहानी आदी महत्त्वपूर्ण विषयाची माहिती जाणून घेतली. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील निर्माण झालेल्या बिकट परिस्थितीचा सामना करत असताना आणि येत्या काळात उद्भवणाऱ्या संभाव्य परिस्थितीवर मात करण्यासाठी काही सूचना आणि मागणी असल्यास थेट कळवाव्यात, जेणेकरून त्यावर सकारात्मक तोडगा काढता येईल. संपूर्ण किनवट मतदारसंघातील पीक नुकसानी संदर्भात आपण येत्या पावसाळी अधिवेशनात सरकारला माहूर किनवटसाठी विशेष बाब म्हणून आर्थिक मदत करण्यासाठी आग्रह मागणी करणार असल्याचे सांगत विभागनिहाय माहिती जाणून घेत असताना जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा सर्वाधिक धक्कादायक मागोवा समोर आला असून माहूर तालुक्यातील अधिकांश पेसा अंतर्गत गावामधील शाळेतील एकूण एकाहत्तर शिक्षकांच्या जागा रिक्त असून तीस शाळा ह्या पावसाच्या पाण्यामुळे गळत आहेत, तर चार ठिकाणचे शौचालय मोडकळीस आल्याचा अहवाल शिक्षण विभागाकडून सादर करण्यात आला. दरम्यान महावितरणाच्या विद्युत पुरवठा संदर्भात आमदारांनी विद्युत खांब असलेल्या ठिकाणी साचलेल्या पाण्यात विद्युत प्रवाह उतरतो किंवा कसे या संदर्भात स्थानिक लाईनमन यांनी वेळोवेळी खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. अतिवृष्टीमुळे पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाला सतर्क राहण्याच्या दृष्टिकोनातून रुग्णवाहिका दुरुस्ती इत्यादी बाबी व्यवस्थित असल्याची खातरजमाही करण्यात आली. तर ग्रामीण रुग्णालयाच्या कर्मचारी निवासस्थानाचा अहवाल पाठवण्याबरोबरच सिंदखेड पोलीस ठाणे वाईबाजार येथे नवीन इमारत बांधकाम करून स्थलांतर करण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करण्यात आल्याची माहिती केराम यांनी दिली. अतिशय शिस्तबद्धरित्या पार पडलेल्या या आढावा बैठकीला तहसीलदार किशोर यादव, गटविकास अधिकारी सुरेश कांबळे, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, प्रभारी तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे, महावितरण कंपनीचे उपअभियंता श्री कोटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, सिंदखेडचे पोलीस उपनिरीक्षक श्री भोपळे यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, शिक्षण, आरोग्य एस टी महामंडळ, वन विभाग, state bank of India, Maharashtra Gramin bank आदी विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांची उपस्थिती होती. तर आमदार भीमराव केराम यांच्या समवेत किनवटचे उद्योजक अनिल तिरमनवार, प्रकाश कुडमते, नीलकंठ कातले, भाजपा तालुका अध्यक्ष दिनेश यवतकर आणि गोपू महामुने यांची उपस्थिती होती. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.